ही बघा, चवळी वांगा आपला झालेला आहे. चला मग मी तुम्हाला रेसिपी दाखवता. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी चवळी वांगा बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. ही बघा, ही चवळी मी मोठी साईजची घेतलेली आहे, रात्रभर भिजत ठेवलेली आहे. दोन वांगी कापून घेतलेली आहेत, कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो, अद्रक, लसूण, कढीपत्ता, मीठ, तेल, हिंग, जिरा पावडर, हळद, मसाला, वाटण आणि कोथिंबीर. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ठेवलेली आहे गॅसवर, कढई ठेवली आहे आणि तेल टाकून घेऊ आपण. तेल तापलं आहे, जिरा पावडर टाकून लसूण, अद्रकची पेस्ट, कढीपत्ता, कांदा टाकून घेऊ. कांद्याला ढवळून घेऊ आपण. कांदा जरा शिजून द्यायचा आहे. त्याला आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आपल्याला जरा नरम होतोपर्यंत शिजवायचं आहे. आणि ही चवळी वांगा ना, चवळी वांगा किंवा बटाटा वांगा हे आमच्या हळदीमध्ये ना कुठेही तुम्हाला आगरी कोळ्यामध्ये बघायला भेटेल, कारण चवळी हळदीला आमचे करतातच. कांदा आणि टोमॅटो आपला शिजलेला आहे. याच्यात आपण आता थोडस हिंग टाकून घेऊ, लगेच हळद टाकू आणि हा आमचा आगरी कोळी मसाला. आणि ही चवळी धुवून घेतलेली आहे ती टाकून घेऊ. मी ही मोठ्या साईजची चवळी घेतलेली आहे. बाजारात बारीक साईजची पण भेटते चवळी. तुम्हाला बारीक चवळी करायची असेल तर बारीक चवळी करू शकता, मोठी चवळी करायची असेल तर मोठी चवळी करू शकता, ते तुमच्यावर आहे. पण खायला दोन्ही चवळ्या चांगल्याच लागतात. बारीक घ्या, मोठी घ्या, पण चवीला खूप चांगल्या लागते चवळीची भाजी. याच्यावर जरा आता आपण झाकण देऊन ठेवू आणि वरती मी पाणी ठेवते.
आणि हेच पाणी आपल्याला चवळीमध्ये टाकायचंय. हे बघा, ताटावरचा पाणी पण आपला गरम झालेला आहे, काढून बघू. आणि हेच पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचंय, गरम झालेलं. आता आपल्याला परत झाकण देऊन बारीक गॅस करून ठेवायचं आहे गरम पाणी करायला. अर्धे शिजल्यावरच आपल्याला वांगा टाकायचंय. असं ताटावर पाणी ठेवायचं, म्हणजे आपल्या भाजीला परत लागला तर तोच पाणी आपल्याला टाकता येईल गरम पाणी. भाजी बघू, हा पाणी काढते मी साईडला. हे बघा, अर्धी चवळी शिजलेली आहे. तर आपण याच्यात आता वांगा टाकून घेऊ. आता वांगा टाकून घेऊ आपण. आणि वांगा ना कापला ना तर तो पाण्यातच ठेवायचा, नाही तर काळा पडते. आता अर्धी चवळी शिजली आहे आणि अर्धी शिजायची आहे, नंतरच वांगा टाकायचा. मग आता ती अर्धी चवळी पण शिजेल आणि वांगा पण शिजेल. आणि गॅस जरा बारीकच करून ठेवायचे. मग वरती पाणी ठेवते मी. चला आता आपण भाजी बघून घेऊ. हे बघा, चवळी शिजली आहे आणि वांगा पण शिजलाय. तर आता आपण वाटण टाकून घेऊ. आणि लगेचच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ पण टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ. आता आपण याच्यावर एकदम बारीक गॅस करू आणि फक्त 2 मिनिटासाठी झाकण ठेवू. आता पाणी नाही ठेवायचं, फक्त असं उलट करून झाकण थोडा खुल्ला ठेवायचा 2 मिनिटासाठी. चला आता आपण झाकण काढून बघू. हे बघा, चवळीला कशी आपल्या तरी आलेली आहे.
त्याच्यात आपण लगेच कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करू. चवळी वांगा आपला झालेला आहे. तुम्ही भाकरी सोबतही खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, चपाती सोबत खाऊ शकता. अशी आपली भाजी चवळी वांगा झालेली आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.